बिलटदेव, इकडे बिलट देव राहतात. हर हर नर्मदे हर. आता खऱ्या अर्थाने पायी प्रवास आहे. पहाड जवळजवळ चढून आम्ही बरंच उंचावर आलेलो आहे. हे बोरखेडीचा अशा प्रकारे घाट आहे. या घाटामध्ये सगळे परिक्रमावासी विसाव्याला बसलेले आहेत. आणि बघा, या गोलपताई आहे, हे परळकर बाबा आहे, हे वाकचौरी ताई आहे, हे कौशिक बाबा जाधव आहे, हे डी आर सर आहे आणि नारायण सर, म्हणजे काय सगळ्यांना घेऊन चालले. हर हर नर्मदे. या गोले ताई आहे, या तर जाधव ताई यांची तर कमालाचे मुलांनी विरोध केलाय, परंतु त्यांचं धाडस इतकं मोठं धैर्य आहे का ते आज कोणाचं ऐकून नाही राहिले. खूप अशा प्रकारे या ताई पण आहे. अशा प्रकारे सगळ्यांना घेऊन नर्मदा माया चाललेली आहे सुखरूप. आपा आपला प्रवास सगळ्यांना सुखाचा हो अशी नर्मदा माया चरणी प्रार्थना. आणि आता पुढं जे बोरखेडी आहे आणि बोरखेडी दुपारा जेवण आहे, नंतर संध्याकाळी घोंगसा लखनगिरी बाबा आश्रमात आमचा विश्रांती मुक्काम राहील. हर हर नर्मदे.
नर्मदे हर.